सर्वप्रथम तुम्ही या कथेला देत असलेल्या प्रेमासाठी खूप खूप धन्यवाद. पावनी आणि विक्रांतही लवकरच तुमच्या भेटीला येतील. अशा सुंदर कथांचा आस्वाद घेण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया आपल्या कथेकडे. जुळून येती रेशीमगाठी भाग 5. ठीक आहे, पनवेलच्या पुनर्वसन केंद्रात आहे ती सध्या. मी फोन करून कळवते, म्हणजे तुला भेटता येईल तिला, सुमनताई म्हणाल्या. आणि ते ऐकून अर्पिताने पर्स उचलली आणि ती तडक प्रेसच्या ऑफिस बाहेर पडली. आता पुढे. तिथे पोहोचल्यावर त्या मुलींचे असह्य, हतबल, निराशेने भरलेले चेहरे पाहून कसं तरीच झालं तिला. प्रत्येकीची एक वेगळी कथा, एक वेगळी व्यथा, काळीज चिरून काढणारी. हातातली पर्स घट्ट पकडत तिने पाऊल पुढे टाकलं. रिसेप्शनवर तिने चौकशी केली आणि तिथल्या एका नर्सने तिला त्या मुलीच्या रूममध्ये आणून सोडलं. एरवी भेटता आलं नसतं, पण सुमनताईंचा रेफरन्स होता म्हणून तिला तिथवर जाता आलं. जास्त बोलत नाही ती, जेवढ्याला तेवढंच उत्तर देते. नशीब वाचली. ज्या अवस्थेत हॉस्पिटलला आणलं होतं ना, वाटलं होतं जगणार नाही. अनेक जखमा, असंख्य वेदना, त्या नर्स म्हणाल्या आणि अर्पिताने त्यांच्याकडे पाहिलं. तिचं दुःख त्या नर्सच्याही चेहऱ्यावर रेखाटलं होतं. पोलीस कंप्लेंट नाही केली का? पोलिसांना त्यांचं काम तरी करू देतात काही मोठी माणसं? त्या नर्स उपहासाने हसून म्हणाल्या. जयवंतराव रणदिवेच्या मर्जीतला माणूस होता तो. तो आणि त्याचे 3 मित्र. बिचारी गपगुमान ट्युशन संपून घरी चालली होती, पण त्या हरामखोरांची नजर पडली तिच्यावर. आयुष्य नासवलं तिचं. तिने वर्णन केलं त्या तिघांचंही, नावही सांगितली होती. तिच्याच वस्तीतले पोरं होते. पण एवढं सगळं सांगूनही पोलीस शांत बसले, तोंडाला चिकटपट्टी लावून. स्वतः रणदिवेचा फोन आला होता त्या माणसाला सोडवायला. मग काय, 4 साक्षीदार उभे केले आणि सोडवलं त्या चौघांना. सुटले मोकाट. पैसे देऊन, धमक्या देऊन हिच्या घरच्यांचंही तोंड बंद केली त्याने आणि तिला बेचिराला सोडून गेले इथे मरणाची वाट बघायला. शरीराच्या जखमा भरल्यात ग, पण मनाचं काय? त्या जखमा कधी भरून निघणार? त्याच्यावर कोण मलम लावणार? शेवटचं वाक्य बोलताना त्या नर्सच्या डोळ्यातून पाणी आलं आणि अर्पिताच्याही. बरीच वयस्कर नर्स होती ती. त्या मुलीला इथे आणलं तेव्हापासून तिची काळजी त्यांनीच घेतली होती. खूप पोटतिडकीने बोलत होत्या तिच्याविषयी. जडावलेली पावलं उचलत अर्पिता त्या रूममध्ये शिरली. खिडकीत बसून शून्यात नजर लावलेल्या तिच्या खांद्यावर अर्पिताने हात ठेवला तसं तिने दचकून वळून बघितलं आणि नंतर नजर बाजूला उभ्या असलेल्या त्या नर्सकडे गेली.
घाबरू नको बेटा, ही ना अर्पिता ताई आहे, तुला भेटायला आली आहे. त्या नर्सने तिला धीर देत म्हटलं. तसं भांबावलेल्या नजरेने ती अर्पिताकडे पाहत होती. डोळ्यातले दोन थेंब ओघळून कधी तिच्या गालावर आले तिला कळलंही नाही. तिला आपल्या बाजूला बसवून तिच्यासोबत अर्पिताने गप्पा मारायचा बराच प्रयत्न केला, पण त्या नर्स म्हणाल्या तसं फक्त हो किंवा नाही अशीच मान डोलवायची ती. अर्पिताने तिच्या गादी खाली ठेवलेली तिची फाईल बघितली. 10वी 12वीच्या मार्कशीट होत्या तिच्या. 90% वरती मार्क मिळवले होते तिने. हुशार होती. एका उमलू लागलेल्या फुलाचं आयुष्य बर्बाद केलं होतं त्या माणसांनी, अतिशय निर्दयपणे, आणि त्याला शिक्षेपासून वाचवलं होतं जयवंत रणदिवेने. अर्पिताच्या डोळ्यात राग दाटून आला. संताप संताप होत होता तिचा. त्या मुलीचा निरोप घेऊन तिथून निघताना त्या मुलीला न्याय मिळवून देण्याचा तिने मनोमन निश्चय केला. दुसऱ्या दिवशी हाती आलेला पेपर हा जयवंतराव रणदिवेंसाठी आणखी मोठा धक्का देणार होता. पहिला लागलेला धक्का त्यापेक्षा हा आघात, हा धक्का कैक पटीने मोठा होता. एका अल्पवयीन मुलीचं आयुष्य बर्बाद करणाऱ्या बच्चू राखडेवर जयवंतराव रणदिवेंचा वरद हस्त. जनतेचे पालनहार, तारणहार म्हणून वावरणारे जयवंत रणदिवे स्वतः जनतेचे भक्षक ठरले. एका अल्पवयीन मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या बच्चू राखडे हा मोकाट फिरतोय, तेही जयवंतराव रणदिवेंच्या कृपेने. सत्तेच्या खुर्चीच्या जोरावर अट्टल गुन्हेगारांना पाठाशी घालणाऱ्या जयवंतरावांनी जनतेला उत्तर द्यावं, या आणि अशा आशयाचा एक बराच मोठा लेख लिहून आला होता सत्यवचनमध्ये. आजपर्यंत गुलदस्त्यात असणाऱ्या बऱ्याच गोष्टींना वाचाही फोडल्या गेली होती. ते सगळं वाचून जयवंतरावांनी कपाळावरचा घाम पुसला. कालच्या गोष्टीनंतर आजचं सत्यवचन त्यांनी आठवणीने मागून घेतला होता. ही सगळी प्रकरणं त्यांनी कशीबशी मॅनेज केली होती. पैशांच्या, सत्तेच्या जोरावर कुणी उकरून काढू शकणार नाही एवढी आतवर पुरवली होती. पण अर्पिता जाधव नावाच्या ज्वालामुखीने त्यांनी पुरवलेलं सगळं पाप अगदी पुन्हा उखरून काढलं होतं. आधीच कालच्या बातमीने चर्चेला उधाण आलं होतं आणि त्यात आज पेपरमध्ये फ्रंट पेजवर छापून आलेली ही हेडलाईन जयवंतरावांसाठी मोठं संकट घेऊन आली होती. कालच्या बातमीनंतर आजच्या पुढ्यातला पेपर वाचून त्यांना कॅबिनेट मिनिस्ट्रीची खुर्ची त्यांच्यापासून दूर, आणखी दूर जाताना दिसली. इसे कहते हैं मौके पे चौका मारना. सत्यवचन पेपरचं पहिलं पेज होतं टोपेसमोर आणि त्यातली हेडलाईन वाचून त्याच्या आनंदाला पारावार नव्हता राहिला. अगदी नाचून स्वतःचा आनंद व्यक्त करावा अशी वगैरे इच्छा झाली त्याची.
भाऊसाहेब, तुमचा नेम बघा अगदी अचूक बसला. ही अर्पिता जाधव काही आता या रणदिवेचा पिच्छा सोडणार नाही. एक एक करून याच्या सगळ्या फायली बाहेर काढणार बघा ही. याचा सगळा कच्चा चिठ्ठा बाहेर काढणार. ही तर एक बातमी झाली, आणखी बरंच काही दडवून ठेवलंय त्याने आपल्या गोधडीखाली. फक्त त्याला उघडा पाडता पाडता हिच्या अंगावर पांढरी चादर नाही लपेटल्या गेली म्हणजे मिळो. चौगुले हसत त्या पेपरची घडी घालून टेबलवर ठेवत म्हणाला. अगदी माझ्या मनातलं, अगदी बरोबर बोलला चौगुले. आणि आपलं काम झाल्यावर हिचं काम तमाम झालं तरी कोणाला फिकर आहे? आपलं उद्दिष्ट साध्य झालं म्हणजे बस. कालची न्यूज अजून लोक विसरलेही नसतील की आजचा हा बॉम्बस्फोट. रणदिवे फक्त कपाळावरचा घाम पुसत असेल आता. आणखी डझनभर रुमाल काढून ठेव म्हणा त्याला. कॅबिनेट मिनिस्ट्रीची शपथ तर दूर, उलट मी यातलं काहीच केलं नाही हो, अशा शपथा घ्याव्या लागतील त्याला आता पक्षासमोर आणि लोकांसमोर. चालला होता मारे कॅबिनेट मिनिस्ट्रीची शपथ घ्यायला. कोणाशी वाकडं घेतलाय त्यांनी त्याला अजून कल्पना नाहीये. रणदिवे उडलाच बघा आता. आता काही मंत्रीभेट भेटत नसतं त्याला. बस म्हणा आता हातावर हात चोळत. टोपेने त्याचा सचिव चौगुलेच्या हातावर टाळी देत म्हटलं. जयवंतराव रणदिवे हे नाव रसातळाला जात असल्याची स्वप्न बघायला सुद्धा सुरुवात केली होती त्याने. टोपे साहेब, अगदी खरं, पण ही बया कुठे सापडली हो तुम्हाला? जीवाची भीती वगैरे आहे की नाही हिला? ती भीती काय खिशात घेऊन फिरते वाटतं. डायरेक्ट त्या रणदिवेला भिडली, त्याच्या किल्ल्याला डायरेक्ट आगच लावून दिली हिने. चौगुलेही आश्चर्याने म्हटलं. मग आपण मोहराच तसा शोधलाय. त्या दिवशी अचिजाच्या गोडाऊनची बातमी सुद्धा मीच पोचवली होती हिला. मला भनक लागली आणि दिली हिला टीप पाठवून, आणि ही पण गेली तिथे तलवार घेऊन लढायला. टोपेच्या चेहऱ्यावर घाणेरडं हसू तसंच होतं. काय सांगता, हे तुमचं सगळं केलेलं होतं? मग तो भिकू तिथे जाणार आहे माहिती होता आपल्याला, म्हणून तर हा सगळा डाव खेळला. तसा फायदाच झाला म्हणा. अचिजाकडून 5 खोके येतील संध्याकाळपर्यंत. टोपेच्या चेहऱ्यावर तेच बेरकी हसू. वा वा टोपे साहेब, काय असं म्हणावं तुमच्या या कटकारस्थानाला. म्हणजे तुम्ही रचलेल्या या चक्रव्यूहाला म्हणायचं हो मला. एक नंबर. पण काय तिचं बॅकग्राऊंड काय आहे? प्रामाणिकपणाचे कडे लयच वळवळत आहे हिच्या अंगामध्ये. हिची कुंडली काढली आहे ना तुम्ही? अरे अगदी स्टार्ट टू एंड. आणि हे प्रामाणिकपणा म्हणशील ना तर तो वडिलोपार्जित वारसा भेटलाय चौगुले तिला. तिचा बाप वाळू माफियांना पकडायचं भूत शिरलं होतं त्याच्या डोक्यात. खूप हातपाय मारले त्याने, पण बदल्यात काय भेटलं? मरण त्याला आणि त्याच्या बायकोलाही. फुक्कट जीवाने गेले बघा दोघेही.
काय सांगता? म्हणजे एवढा अनुभव पाठीशी असूनही ही पोरगी हे असलं काही करतेय? म्हणून तर हिला निवडलं ना मी. काय असतं चौगुले, ज्या लोकांच्या नसांमध्ये हिमोग्लोबिन सोबत प्रामाणिकपणा असा सळसळत असतो ना, अशा कामांसाठी तीच लोक योग्य असतात. आधीपासून नजर होती माझी हिच्यावर. मौका मिळाला, मारला चौका. ते सगळं ठीक आहे हो, पण तुम्ही सुद्धा जरा सांभाळून राहा टोपे साहेब. काय मतलब? मला कशाला सांभाळायला सांगतोय? अहो, या प्रामाणिकपणाचा प्रसाद तुम्हालाही भेटला ना तर अवघड व्हायचं तुमच्यासाठी. अर्पिता नावाच्या तोफेचं तोंड तुमच्या दिशेला फिरलं ना तर तुमचंही काही खरं नाही हा. यापेक्षा भयंकर धिंड काढायची ती तुमची आपल्या पेपरमधून. चौगुले बोलण्याच्या ओघात बोलून गेला, पण त्याचं ऐकून आतापर्यंत निर्धास्त असणाऱ्या टोपेच्या चेहऱ्यावर राग आणि भीती पसरली. अहो, मी फक्त तुम्हाला सावध करत होतो, दुसरं काही नाही. टोपेच्या चेहऱ्यावरचा संताप पाहून चौगुले आपले शब्द सावरत म्हणाला. शुभ बोल नाऱ्या म्हणायचं तर तुम्ही मांडवाला आग लागली म्हणता चौगुले. अहो, दिवसात एकदा सरस्वती विराजमान असते म्हणते जिभेवर, चांगलं बोलत जा. सरस्वतीच्या गोष्टी तुमच्या तोंडून. तसं नाही साहेब, मी फक्त तुम्हाला सावध करत होतो. शिवाय त्याचा तो पोरगा, त्याने या सगळ्यात उतरायला नको ना. पहिलं वाक्य अगदी हळूच पुटपुटून मग चौगुले म्हणाला. त्याचा एक तरी पोरगा त्याच्या कामाचा आहे का? लहानग्या पोराला पोरींच्या लफड्यातून सवड भेटत नाही आणि तो दुसरा ती अनावरस अवलाद. काही त्याला हात द्यायची नाही. यावेळी याला पुरता लुळा पांगळा करून सोडू आपण. आता एक काम करा, ही जी मुलगी जिला त्या बच्चूने नासवलं होतं ना, तिचे फोटो मिळतात का ते बघा. तिच्या घरच्यांना भेटा, काय पैसे द्यायचे असेल ते द्या, इंटरव्ह्यू वगैरे घेता आला तर चांगलंच आहे, आणि करून टाका व्हायरल सगळीकडे. आपल्या एक दोन न्यूजपेपर सोबत बोलून बघा आणखी काही छापता येतं का. बऱ्याच वर्षांनी हा रणदिवे हातात आलाय, सहजासहजी सुटका नाही याची आता. आतापर्यंत याच्या विरोधात कोणी तोंड उघडायलाच तयार नव्हतं. आता हिने उघडलंच आहे तर हिच्या आवाजाचा पुरेपूर फायदा करून घेऊ आपण. टोपेचे मनसुबे अगदी बुलंद होते. भाऊसाहेब टोपे आणि जयवंतराव रणदिवे मागच्या 30 वर्षांची राजनैतिक दुश्मनी. तसं तर असं म्हणतात की राजकारणात कोणी कायमचा शत्रू किंवा कायमचा मित्र नसतो, पण हे दोघं मात्र या उक्तीला अपवाद होते. 3 वेळा पक्ष बदलवून हर प्रकारे प्रयत्न करूनही टोपेला जयवंतरावांना शह देता आला नव्हता. शिवाय जयवंतरावांच्या पक्षांच्या युवा आंदोलनामुळे टोप्याच्या एका मुलाला 2 वेळा जेलमध्ये सुद्धा जावं लागलं होतं. बापाच्या भरोश्यावर सुटून आला, पण त्यावेळी बऱ्याच प्रश्नांना टोपेलाही उत्तरं द्यावी लागली होती. ईडीचे समन्स आले होते, धाडही पडली होती. तसा टोपेही त्यांच्याच कॅटेगरीतला म्हणा. त्याच्या पापाचे हिशेब करायला गेलो तर यांच्याच एवढी लिस्ट तयार झाली असती. मागे या टोपेची 3-4 प्रकरणं जयवंतरावांनी उघडकीस आणली, तेव्हापासून तो जास्तच खार खाऊन होता त्याच्यावर.
नाही म्हणाल तसं लावतो आपल्या पोरांना कामाला. तुमच्या शब्दाबाहेर नाही आपण. आणि तो बच्चू, त्याला रणदिवेने बिळात लपवून ठेवलं असेल. त्यालाही हुडकून काढायचा प्रयत्न करा. बघा हाती लागला तर. हो हो, नक्कीच. आत्ताच कामाला लागतो. म्हणत वागळेंनी तिथून काढता पाय घेतला. न्यूजपेपरमधली बातमी वाचून जयवंतरावांचा राग शब्दांमध्ये मावत नव्हता. वागळे, काय आहे हे सगळं? एवढी माणसं पोसून ठेवली आहेत. एक पोरगी आवरेना झाली तुमच्याने? एवढं होतपर्यंत काय सगळे झोपा काढत राहिले का? तिच्या मागावर नव्हतं ठेवलं कुणाला? बस आता हेच वाचायचं बाकी होतं. आज हे छापलाय, उद्या आणखी चार गोष्टी छापेल, मग आम्ही बसतो बोंब मारत. त्यांनी समोर असलेल्या वागळ्यांनाच फैलावर घेतलं. साहेब, म्हणजे ते काल ऍक्च्युली. तुमची कारणं नको आहेत वागळे. पाणी डोक्याच्या वर गेलाय. 30 वर्ष, 30 वर्ष खर्ची घातली आहेत आम्ही इथपर्यंत पोचायला. न जाणे काय काय केलं असेल, कुठली आणि किती किंमत मोजली असेल. जवळचे दूरचे कित्येकांना स्वाहा केलं असेल आमच्या महत्वाकांक्षेमध्ये. एका फडतूस मुलीला प्रामाणिकपणाचा छंद आहे म्हणून तिने रखडलेल्या चार ओळींसाठी आम्ही आमची मेहनत वाया जाऊ देणार नाही, कधीच नाही. आणि ती जर व्यर्थ गेली तर त्याची खूप मोठी किंमत चुकवावी लागेल तिला, खूप मोठी. आयुष्यभर लक्षात ठेवेल असा धडा शिकवू तिला. आपण हे सगळं का छापून आणलं यापेक्षा आपण जन्मालाच का आलो याचा पश्चाताप होईल. या जयवंतरावाशी वैर घेतलाय तिने. खूप महागात पडेल तिला, खूप महागात. त्यांना आलेला राग त्यांच्या शब्दांमध्ये मावत नव्हता. नस आणि नस तडतडत होती. साहेब, तुम्ही म्हणत असाल तर उचलू का तिला? नाही म्हणजे तो सगळ्यात सोपा उपाय असेल. एक घाव दोन तुकडे. वागळेंचा दबकत प्रश्न. त्यावर त्यांनी एक रागाचा कटाक्ष टाकला वागळेंवर. तिला नाही, तिच्या बहिणीला. मग बघू कशी आपल्यासमोर भिकेचा पदर पसरवत येत नाही ते. आज पहिल्या पानावर आमच्या विरुद्ध लिहिलाय ना तिने. तिच्या अख्ख्या पेपरमध्ये पुरवणी सकट माफीनामा लिहायला नाही लावला तर जयवंतराव रणदिवे नाव लावणार नाही मी. समोरच्या काही हालचाली व्हायच्या आत उचला तिच्या बहिणीला आणि न्या आपल्या नेहमीच्या ठिकाणावर. जयवंतरावांनी आदेश सोडला. काल रात्री पनवेलच्या पुनर्वसन केंद्रातून परत आल्यावर अर्पिता घरी गेलीच नव्हती. तिथून सरळ प्रेसमध्ये निघून आली ती. पहाटे 3 वाजेपर्यंत जागून तिने ही बातमी तयार केली आणि फ्रंट पेजवर छापून आणली. सकाळचा पेपर हातात पडला आणि ओवीच्या डोळ्यावरची झोपच उडाली. कपडे बदलून पर्स घेऊन ती सरळ प्रेसमध्ये ऑफिसला आली. अजून तरी प्रेस ऑफिसभोवती शांतता होती, कदाचित वादळापूर्वीची शांतता.
तिने अर्पिताच्या केबिनमध्ये पाहून ठेवलं. बहुतेक डोळा लागला होता अर्पिताचा. परवाचं आणि काल रात्रीचंही जागरण. अर्पिता! ओवीची मोठ्याने हाक आणि ती दचकून उठली. ओवीने हातातला पेपर तिच्यासमोर आदळला. काय आहे हे? काय विचार करून केलंस हे? कळेल का मला? काही एक्सप्लेनेशन आहे तुझ्याकडे यासाठी? अर्पिताने एकदा समोरच्या पेपरकडे आणि मग ओवीकडे पाहिलं. अर्थात तिच्या करण्याचा जराही पश्चाताप नव्हता तिच्या डोळ्यांमध्ये. अगं अशी काय बसलेली आहे? तुला कळतंय का तू केवढं मोठं संकट ओढावून घेतलाय? कुणी करायला सांगितलं होतं तुला हा शहाणपणा? मी म्हणते गरजच काय होती? तू काय सगळ्या जगाला न्याय म्हणून देण्याची शपथ घेतली आहे का अर्पिता? अगं स्वतःचा नाही तर किमान अवंतिकाचा तरी विचार करायचा असता. या सगळ्यांचे पडसाद उद्या तिच्या आयुष्यावर उमटले तर काय करणार आहे तू? माफ करू शकणार आहे स्वतःला? याचे परिणाम काय होतील ना अप्पू, तुला कल्पना सुद्धा नाहीये. चिडलेली रागावलेली ओवी तिला धडाधड प्रश्न विचारत सुटली. जयवंतरावासारख्या माणसासोबत वैर पत्करल्यावर समोरच्याची काय हालत होते याच्या छुप्या किस्स्या कहाण्या ओवीने बऱ्याच ऐकल्या होत्या. ते सगळं आपल्या मैत्रिणीच्या बाबतीत घडू नये म्हणून तिने देवाला प्रार्थना सुरू केली होती. अशावेळी जयवंतराव रणदिवेच्या माणसांना भेटायला नकार देऊन तिने ऑलरेडी त्यांच्या नजरेत येण्याचा मूर्खपणा केलेला आणि आता हे सगळं पाहिल्यावर वाचल्यावर तिच्यावर सूड उगवायला किंवा मग तिचं तोंड कायमचं बंद करायला ती लोक काय करतील याचा नेम नव्हता. उत्तर द्यायला अर्पिताने तोंड उघडलंच होतं की तिच्या ऑफिसच्या खिडकीच्या काचेवर दोन दगड येऊन आदळले. खिडकीच्या काचा अर्पिताच्या पायाजवळ येऊन पडल्या आणि दोन पावलं मागे सरकली ती. शेवटी ओवीला ज्याची भीती होती तेच झाले. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रियांची वाट बघतीये मी. भेटूया लवकरच पुढच्या भागात. धन्यवाद.